हं.
एकदा ही नेसले, एकदा ती नेसले. त्यामुळे या साड्या मी असं माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे ज्या जरीच्या साड्या आहेत, अगदी खरं खरं तुम्हाला मैत्रिणी म्हणून सांगते की मला असं वाटलं की जरीच्या साड्या की.
हाय. <laughs> परत सगळ्याजणी जॉईन व्हा. मला माहीत नाही, मला असं वाटतंय की कोणीतरी कम हे केलं का? मेसेज फेक होता का खरा होता मला माहीत नाही, पण मला असं नको आहे. मला वाटलं की जाऊ दे ना, मी जनरली कोणाबद्दल काही बोलत नाही, तर ते सोडूनच द्यावं. काही नाही, तो दोन मिनिटात तुम्ही यूट्यूब बंद करा, नाहीतर बंद केला जाईल. I know it it could be fake also, पण मला असं वाटलं की कोणाला असं वाटलं ना यूट्यूबला की हे हेट आहे वगैरे, तर ते असं कंप्लेंट करू शकतात. Pranita Mishra, wishing you both health, wealth and happiness. तर कोणाला सपोज त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या आणि त्यांनी जर हेट असं केलं, आता मी आता नोट्स घेत होते म्हणजे काय मला नाही कळलं. स्वाती, तू काय म्हणतेस मला नाही कळलं. रुचिता काय म्हणतेस, मी आता नंबर घेत होते म्हणजे काय? स्वाती तू काय म्हणते ते पण मला कळत नाहीये. स्वाती म्हणते अजित दळवी फिरायला गेला. संगीता शिंदे, कशाबद्दल तू बोलतीयस? <laughs> मलाच कळत नाहीये की या कमेंट्स काय येतात. नंबर घेत होते तुमचा, तुम्हाला सांगायला तो मेसेज फेक होता. फेक होता हे तुम्हाला कसं कळलं? तू वाचलं होतं का रुचिता की तो फेक होता? शुभ मनीषा बी, शुभ दीपावली आणि आमच्या काकांना सुद्धा शुभ दीपा दीपावली आणि नमस्कार. ओके. ओ, त्यांनी ते केलं होतं का? त्यांनी त्या अजितनी तो मेसेज टाकला होता का? काय माहिती बाबा, त्यांनी तो मेसेज टाकला होता. अगं बाई, पण you never know ना, लोक कमाल असतात. तर मला अशा लोकांना डीलच नाही करायचं, म्हणून मी आपलं बंद करून टाकला. कटकटच नको. सुजी, मला व्हॉट्सअपवर सुचिता, रुचिता तू नीट सांग ना काय काय तुझं म्हणणं आहे, मला कळलं नाहीये.
यूट्यूब खरं त्यांच्या एंडला काहीही करू शकतं. सो आपला धडा हा आहे की येस, असं डायरेक्ट नाही टाकत, तुम्हाला लाईव्ह नंतर नोटिफिकेशन येतं. करेक्ट. मला पण वाटतं असं डायरेक्ट नाही टाकत, पण मी म्हटलं की उगाच उद्योग नको म्हणून मी पण ते हे केलं. काय तर मला असं म्हणायचं आहे की तर मुद्दा हा आहे की ते आता मी तुम्हाला ते वाचून दाखवते काय काय गमती. पार्टी असो वा रिसेप्शन, सगळ्यांना मेनू बदलावा लागतो. मेनू बदलायचा का नाही आपण ठरवायचं, पण असं करावं लागतं. हे खात नाही ते खात नाही असं ते म्हटलं की गृहिणीला वाटतं की ही यादी वाचून मेनू नाही प्रश्नपत्रिका आहे. खीर, शेवया, गुलाबजाम सगळं बंद कारण दूध नको. मग बाकीच्या पाहुण्यांना चव नाही आणि होस्टला त्रास. सो सल्ला काय आहे की तुम्ही खाऊ शकत नसाल तर स्वतःसाठी काहीतरी घेऊन या, पण होस्ट होस्टला वेगळं बनवायला लावू नका. अजून एक काय इश्यू असतो, हम्म, हो, पण मला असं लक्षात आलं की कधी कधी लोकांची न्यूसन्स व्हॅल्यू पण खूप जास्त असते ना. आपण त्यांना हाईड कसल्या चांगल्या हेतूने केलं की आपल्याला नकोय, बायकांचा चॅनल आहे तर आपल्याला नको आहेत पुरुष, किंवा त्यांना कळावं की आम्ही नाही पुरुषांशी बोलत नाही, तर असं आपल्याला आपण म्हणून त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला नाही घेणार, तर ते काय करतात, अशी न्यूसन्स व्हॅल्यू ॲड करतात. त्यामुळे आपल्याला हेही शिकलं पाहिजे की कसं त्यांच्याशी बोललं पाहिजे, है ना. सरळ हाईड करायचं न बोलता, हे लक्षात ठेवा. बोलायचं नाही असं काही, हाईडच करून टाकायचं, जसं मी आधी एरवी करते. दुसऱ्यांच्या आनंदामध्ये डिस्टर्बन्स होतो. पार्टीचा आनंदाचा माहोल असतो आणि हे लोक चर्चा करतात, हे क्रूर हे क्रूरतेतून आलेलं आहे, हे खायचं नाही, ते खायचं नाही. तर सामाजिक प्रसंगी विचारांपेक्षा वातावरणाला महत्त्व द्या. घरात चर्चा करा आणि पार्टीत हसा. तर तसं आहे. नंतर प्राण्यांना जिवंत राहू द्या म्हणणारे लोक माणसांवर रागवतात.
तुम्ही ज्या करुणेबद्दल बोलता ती माणसांना पण दाखवा. ओके. सो अति नैतिकतेमुळे लोक दूर जातात, संवाद तुटतो. आणि तुमची वाटचाल छान आहे, पण ती सौम्य ठेवा. म्हणजे कसं की तुम्ही करू शकता, पण तुमच्यापुरतं करा. म्हणजे तुम्ही जर पार्टीला गेलात तर खाऊ नका तिकडे, कोणी तुम्हाला आमंत्रण केलंय? किंवा प्लेटमध्ये घ्या म्हणजे त्या माणसाला दाखवण्यासाठी आणि नंतर खाऊ नका. किंवा तुम्ही वेगवेगळे काय म्हणतात ना, वेगवेगळा मेनू बघा. एखादा तर पदार्थ तुमच्या तुम्हाला जसा हवा आहे तसा असू शकतो ना, तर तसा घ्या. हो ना, माणूस पण एक प्राणी आहे. तर अजून एक अजून काय काय उदाहरणं तुम्हाला देते. वेगन वेगन असणं ही निवड आहे, पण विनम्र राहणं हा संस्कार आहे. दुसऱ्यांना बदलवण्यापेक्षा स्वतःचं उदाहरण जास्त प्रभावी असतं. काही लोक असतात ना, ते सगळं सगळं करतात, पण ते गुपचूप करतात. ते जास्त त्याचा शुशा नाही करत. म्हणजे असं सारखं म्हणत बसत नाहीत, आम्ही असं करतो, मग आम्हाला भूक लागली, आम्हाला खायला द्या, आमचं हे, आमचं ते. ते त्यांना मला तर वाटतं मी कोणाकडे गेले ना तर म्हणजे मी काही ग्रेट नाही, कारण माझे माझे वेगवेगळे इश्यू आहेतच की मला राग सहन होत नाही वगैरे वगैरे. पण खायच्या बाबतीत मात्र मी फार पर्टिक्युलर आहे. माझ्या पिशवीत सतत खायचं काहीतरी असतं. म्हणजे कुठेही गेले तर भूक लागली तर माझ्याकडे खायला चॉकलेट्स असतील, चिवडा असेल. आता दिवाळीत चिवडा, चकली काही ना काहीतरी असतं, पेरू असतात, केळी असतात, काहीतरी मी दोन पदार्थ बरोबर घेऊनच जाते, कारण आपल्याला भूक निभत नाही तर करायचं काय. आणि जेव्हा मी कधी दुसऱ्या गावाला जाते तर जगात कुठल्याही हॉटेलमध्ये जा, त्यांना खरं तर उत्कृष्ट चहा बनवता येतो, पण अगदी कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जर तुम्ही गेला ना, ते खूप बेकार चहा देतात फॉर सम रिझन. इतका प्रत्येकाचा चॉईस वेगळा असतो. मी जरा कमी दुधाचा चहा पिते. माझा चहा बऱ्यापैकी लालपेक्षा थोडी एक डिग्री डिग्री जास्त पांढरा, म्हणजे पण पांढरा नसतो. तर आता तसा चहा कुठेच मिळत नाही. लोकं ना असं चांगला चहा म्हणून खूप दूध घातलेला चहा पितात, तर आता ती त्यांची चॉईस आहे. मला तसा नाही चालत. मला अगदी एवढ्या कपाला एवढूसा चहा दूध घातलं तर तो बरा वाटतो. तर त्यामुळे मी सरळ गिरनारचा किंवा ते कुठले इन्स्टंट पॅक्स असतात ना, गरम पाणी घातलं की चहा तयार झाला, तसे चहा घेऊनच जाते. म्हणजे कोणाची कटकटच नको. रूममध्ये आपला चहा करायचा, प्यायचा. तर आपलं खाणं बांधून घेणं, आपले कपडे बांधून घेणं. आता हॉटेलमध्ये कुठे कटकट करायची, यांच्याकडे बेडशीट चांगला नाही, बेडशीट चांगला नाही, बेडशीट आपल्याला पाहिजे आपण घेऊन जा आपल्या बेडशीट, नाहीतर मग अशा ठिकाणी जा जिथे चांगलं आहे. दोन्ही आपल्याच हातात आहे, पण त्याचं हुहा करायची गरज नाही आहे. आता या लोकांमुळे काय काय होतं, ते सारखे उपदेश राहत देत राहतात. लग्न, पार्टी, घरचं जेवण असो, त्यांच्यासाठी वेगळा मेनू ठेवावा तर लागतो आणि ते सारखे उपदेश पण देत राहतात. आणि त्यांचं काही जणांचा ना मीच बरोबर असा भाव असतो.
म्हणजे दुसऱ्यालाही वेगन करायचा प्रयत्न करतात.
हां?
दुसऱ्यालाही वेगन करायचा प्रयत्न करतात.
हां, म्हणजे त्यांना असं वाटत असतं, की काही जण मिरवा मिरवा करून दुसऱ्यावर विचार लादतात. हो, म्हणजे त्यांना असं वाटतं आपण हे सतत बोललो ना, की हे विचार दुसऱ्यांना आपोआप कळतील आणि मग आपण किती महान कार्य करतोय, की आपण दुसऱ्या एका माणसाला पण तसं बनवतोय. असं त्यांना वाटत राहतं आणि म्हणून ते सारखं त्याच्याबद्दलच बोलत राहतात. सोशल ग्रुपमध्ये पण ते खात नाहीत सगळेजण जेवत असताना आणि लोकांना पण हा प्रश्न पडतो, की या व्यक्तीला काय बनवायचं? आणि दहा लोकांसाठी अन्न बनवलं, की ह्यांच्यासाठी परत वेगळं बनवायला शक्ती पण नसते आपल्याकडे. पण ते बेसिकली असं काही म्हणत नाहीत, की बरं आम्ही ना आम्ही येतो, आमचा त्रास आम्हाला माहिती आहे, लोकांना त्रास होतो, तो आमचा आम्ही खातो, घेऊन येतो थोडंसं. असं काही म्हणतच नाहीत ते. घरात एकच जण तसा असेल आणि बाकीचे नॉर्मल असतील, तर मग अजूनच कठीण. कारण मग बटर कुठलं वापरायचं, दूध कुठलं वापरायचं, साबण कुठलं, क्रीम कुठलं, हा एक प्रश्न पडतोच. काही लोक ना तसे शांतपणे आदराने वागतात आणि फक्त स्वतःच्या आयुष्यापुरतंच ते पाळतात. तेव्हा त्यांचा कोणालाही त्रास होत नाही. That is correct. Last week vegan ऑर्गनायझेशननी चितळे बंधू समोर प्रोटेस्ट केलं. हा, अगो बाई, हे सगळं मला माहीत नाहीये. मला फक्त एवढंच माहिती आहे की म्हणजे आज आमच्या घरात जे झालं तेवढंच माहिती आहे, बाकीचं मला काही माहीत नाही बाबा. शोभा पाटील हाय, म्हणजे मला ते सगळं माहीत नाही की ते काय ॲक्टिव्हिस्ट काय करतात वगैरे ते मला माहीत नव्हतं, असं मला वाटलं. ते कसं आहे ना की आपल्या सर्व गोष्टी ज्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत तर त्यांच्यावरती खूप हे करायचं, काय विरोध करायचा. जे पूर्वापार आमच्या घरात चालत आलेलं आहे की तूप खायचं आहे, दूध खायचं, लोणी, दही, आता त्याच्याने प्रत्येक जीन बनलेली आहे, आता ती कशी बदलायची? ते माझं जे माझं खाणं नाही ते मी कसं बदलणार इतक्या लवकर? सो एनिवे, ते कोणीतरी मिस्चिफ केली पण माझं लिंक मात्र तुटली. एनिवे, ते एक झालं. मग त्याचं पुढे तुपाशिवाय टेस्टला नाही, माझं म्हणाय माझं म्हणणं हे नाही आहे की तुम्ही करा अगर नका करू, पण ती तुमची मतं आहेत, तुम्ही दुसऱ्यांवरती लादू नका आणि त्याचा त्रास सोशल एन्व्हायरमेंटमध्ये सारखा देऊ नका. तुम्हाला खायचं नाही ना, तुम्ही नका खाऊ. तुम्हाला त्याच्याबद् त्याच्याबद्दल जागृती करायची आहे ना, मग तुम्ही अ, असं हे ठेवा, मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवर टाका की आम्ही याच्याबद्दल आता जागृती करणार आहोत, तर ज्यांना कोणाला ह्याच्यात समजून घ्यायचं आहे त्यांनी आमच्या या भाषणाला यावं किंवा आम्ही हा व्हिडिओ टाकतोय तो बघावा. Fair enough. म्हणजे ज्यांना खरंच त्याच्याबद्दलची सेन्सिटिव्हिटी येते ते करतील. पण हे जे असं जे बाकीचे लोक जे करत नाही आहेत त्यांच्याशी जे केलं जातं त्याच्याबद्दलचा हा आहे इश्यू. कारण तुम्ही माझं खाणं तोडताय ना, तुम्ही मग बाकीचं तोडताय का? आणि तुम्ही सगळ्या जगाला नाही ना असं करू शकत की आज किती निम्मी लोक नाही तरी वन थर्ड लोक तरी खात आहेत काय काय नॉनव्हेज वगैरे. त्यांचं ते जेवण आहे, तर ते काढायचं तर एक नीट असं पूर्ण हे पाहिजे, काय त्याचा प्लॅन पाहिजे नीट, की त्याची रिप्लेसमेंट तुम्ही काय दिली आहे आणि त्याचं एज्युकेशन तुम्ही किती चांगल्या पद्धतीने गेलं आहे की तुम्हाला लोकांना ते करावंसं वाटेल, असं सगळं आहे. आता मध्ये प्लास्टिकच्या पिशव्या एन्व्हायरमेंट फ्रेंडली लोकांनी बंद केल्या बंद केल्या काय नाही, दुसऱ्या एक महिन्याच्या आत परत आल्या, कारण there was no proper substitute for प्लास्टिकच्या पिशव्या. त्यामुळे परत लोकांनी त्या चालू केलेल्या आहेत. हां, ज्यांना तुपाशिवाय जेवण नाही, हो मला पण साधारण तूप मीठ भात लागतोच. आणि माझं म्हणणं ते पण नाही आहे, तुम्ही नाही खात ना नका खाऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही वेगन आहात तो पण काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही हे नाही करू शकत, दुसऱ्यांवर फोर्स नाही करू शकत. तुम्ही सांगू शकता, दुसरे ऐकतील, आणि दुसऱ्यांच्या पार्टीमध्ये आणि दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्रास नाही देऊ शकत. तुम्हाला बोलवलंय, तुम्ही सरळ सांगा की मी वेगन आहे, मी नाही येऊ शकत सगळीकडे जेवायला, कारण माझे खूप नखरे असतात. Fair enough. तर एनिवे असा सगळा वैताग आलेला आहे मला सध्या. हां, त्याचा झेंडा घेऊन मिरवू नका किंवा दुसऱ्यांना त्याचा काय त्रास होतो ह्याचा पण विचार करा. तुम्ही दुसऱ्यांच्या दोनशे लोकांच्या पार्टीत म्हणता माझ्यासाठी वेगळं जेवण कर, कशाला? त्यापेक्षा येऊ नकोस. म्हण तू सरळ की मी नाही येत, मी शुभेच्छा व्हिडिओवर पाठवतो किंवा मी तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी मीच काहीतरी घेऊन येतो तुमच्यासाठी, असं काहीतरी चांगलं बोला ना, ज्याने दुसऱ्याला त्रास होईल असं कशाला. एनिवे, तर ते सगळं चाललंय. सध्या मी अजून एका गोष्टीचं यूट्यूबवर खूप मागे लागून बघतीये, ते म्हणजे एक इंग्लंडच्या राणीचं ते काय काय चाललंय ना, प्रिन्स हॅरीचं मी बघत असते. मला राजा राणींच्या कथा बघायला खूप आवडतात. तर सध्या प्रिन्स हॅरीचं काय चाललंय, ये आणि उपवास ठेव, न बोलता गपचूप उपवास ठेव आणि जा, काय प्रॉब्लेम नाही आहे. सांगू पण मिरवू पण नको आज माझा उपवास आहे. यायचं प्लेटमध्ये थोडंसं एखादं आणि काहीतरी तर असतं ना. आता फॉर एक्झाम्पल माझ्या लक्षात आलं की हरभऱ्याचं सॅलड होतं, ते तर खाऊ शकता ना तुम्ही, तेवढंच खायचं आणि जायचं. असं पाणीपुरी, पाणीपुरीत काही नसतं, मग ते खाऊ शकता तुम्ही, ते खाऊ शक खा मग आणि जा.
ॲडजस्ट नाही करायचं त्यांना, ते सांगायचं आहे. कारण त्यांचं त्यांचं त्यांना असं वाटत असतं की मी कसा हुशार आहे आणि मी कसा स्पेशल आहे, मला कसं सगळं कळतं की असं वेगन असावं वगैरे. तर लोकांना शहाणे करून सोडावे सकळ जन, असं म्हणून ते आपल्याला सारखा सल्ला द्यायला येतात. पण त्याचा त्यांना सोशल इव्हेंटमध्ये किती उपद्व्याप होतो आणि किती दुसऱ्यांना त्रास देता तुम्ही. ज्यांचं ते अन्न आहे त्यांना तुम्ही थोडा वेळ दिला पाहिजे ना. मे बी पुढच्या जनरेशनला शक्य आहे. तुम्ही आज उठता आणि तुमचं म्हणजे जसं ही नवीन जनरेशन आहे ना, त्यांनी अचानक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून राहायला लागले ते. आणि ते म्हणतात हे काय, मी तुला सांगितलं ना की तो माझा बॉयफ्रेंड आहे किंवा ती माझी गर्लफ्रेंड आहे, तुला कळत नाही का मी काय म्हणते ते? आता कसं कळणार? आमच्या जनरेशनमध्ये असलं काही नव्हतंच. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड म्हणजे तुमचं सगळं रिलेशन असतं, हे आम्हाला कसं माहिती असेल? कारण आमच्याकडे आम्ही मुलांना हात पण नाही धरायचो. तर आमच्या जनरेशनमधनं एकदम तुम्ही इंग्लिश सिरियल्स बघितल्यात आणि ठरवलं की असं girlfriend boyfriend is a concept which we should follow, आणि सगळी यंग मुलं तसं फॉलो करायला लागली. आणि ते आपल्या आईवडिलांनाच जाब विचारतात, अरे अरे तुम्हाला ग बॉयफ्रेंड आणि पार्टनरचा अर्थ नाही का कळत? आता कसा कळेल? We did not have this jargons. Partner म्हणजे काय, गर्लफ्रेंड म्हणजे काय, बॉयफ्रेंड म्हणजे काय. We had directly नवरा किंवा थोडाफार मित्र. तर ते आपल्याला आश्चर्य, त्यांना आश्चर्य वाटतं, म्हणजे काय तुम्हाला कळत नाही का वेगन म्हणजे काय? अरे तुमच्याकडे काही एम्पथी, काही मॅच्युरिटी आहे का की तुम्ही जरा आम्हाला वेळ द्याल? कारण आमचं हे जन्मानुजन्माचं आमच्या आजी आजोबांनी, त्यांच्या आजी आजोबांनी खाल्लेलं अन्न आहे, तर ते एकदम कसं जाईल? आमचे आयुर्वेदिक डॉक्टर्स म्हणतात की तूप खा थोडंसं, आमच्या काही डायटिशियन्स म्हणतात की थोडंसं तूप खा. तर तुम्ही एकदम सगळा भडीमार करता आणि मग तुम्ही ते बाकीचं सगळं खाता, तिरामिसू खाता, पिझ्झा खाता, अजून काय काय खाता तुम्ही परदेशात जाऊन. आणि पण फक्त आपलं तूप आलं की त्याच्यावरती मग ते तुम्ही मोठे मोठे प्राणी मारता, त्याचं काही नाही. किंवा तुम्ही व्हेगन जरी असाल तरी जरूर नाही ना की सगळ्यांना तुमचे विचार पटलेच पाहिजेत एका क्षणात. ज्यांना पटकन बदलायचे ते बदलतील, पण दुसऱ्यांना काय त्रास हा? आणि तुम्ही सोशल एन्व्हायरमेंटमध्ये जाऊन त्रास देता, हा अगदी ऑब्जेक्शनेबल प्रकार आहे. तर चला मैत्रिणींनो, ज्या कोणी मिसचिफ केली आणि त्यांनी तो कमेंट आला, तर आता मला ते विचारायचं आहे यूट्यूबला. म्हणजे मी बघते चॅट जी पी टीवर की असे लाईव्ह सेशनमध्ये यूट्यूब मेसेज टाकू शकतं का, नसेल तर ती मिसचिफ होती. पण मला असं वाटलं चुकून जर मी हेट क्रिएट करत असेल तर मी नको करायला, तर म्हणून मी ते बंद करून टाकलं. कळलं मैत्रिणींनो? चला आता तुम्हाला, तुम्ही पण आता आराम करा, मी पण आराम करते. पण आपला असं वेगन लोकांनी आज असा मस्त पचका असा पण केलेला आहे. मला असं वाटतं मैत्रिणींनो, तुम्ही या लोकांना कमेंटच करू नका कोणाला. मिस्चिफ होती का ती? हां.
हां, ते असं मिसचीफ करणारे लोकं असतातच फालतू. पण आपण त्यांना एंटरटेन नाही करत, पण म्हणून विषाची परीक्षा घेऊ शकत नाही आपण. हां, दुसरं महत्त्वाचं अ, की जोपर्यंत माझी एखादी खूप जास्त पक्की मैत्रीण होत नाही ना, प्लीज मला सिक्युरिटी रिझन्ससाठी तुम्हाला पत्ते देता येणार नाहीत माझे. So please don't ask me for address की मला तुम्हाला गिफ्ट पाठवायची आहे, तर प्लीज पत्ता द्या. कारण मला तुम्ही प्रेमा प्रेमाने विचारता तर मला तुम्हाला द्यावा लागतो. आणि जोपर्यंत मला खात्री होत नाही की ओके या व्यक्तीला मी माझा पत्ता देईन, तोपर्यंत तुम्ही प्लीज मला हे नका करू, काय म्हणू नका की ॲड्रेस द्या. आत्ता तरी मी देते कारण माझा हा टेम्पररी ॲड्रेस आहे म्हणून. पण अ, मला वाटतं की सिक्युरिटी रिझन्ससाठी मी असं नाही केलं पाहिजे. माझं लोकेशन नाही दिलं पाहिजे जोपर्यंत माझी कंप्लीट, कंप्लीट, कंप्लीट त्या व्यक्तीशी मैत्री म्हणजे प्रचंड मैत्री होत नाही. ठीक आहे? कारण कोणी कोणी WhatsAppवर माझ्याशी बोलत असेल तर मला माहीत नसतं की ती व्यक्ती खरी पुरुष आहे का बाई आहे. चुकून असंही होऊ शकतं की एखादी बाईच्या रूपात पुरुष बोलत असेल, तर तसं मी रिस्क घेत नाही. मी तशी अलर्ट असते. पण तरीसुद्धा. हां, आपण भेटायचं आहे दिवाळीनंतर, पण ते आधी तुम्ही WhatsAppवर सांगा की कोणाकोणाला भेटायचं आहे. मग तेवढ्याच आणि तुम्ही कमिट करणार असाल तर नक्की या. कारण मी तुमच्यासाठी येणार. शनिवार रविवारमध्ये कधीतरी एकदा भेटायचं. कोणत्या वगैरे ते आपण सगळं ग्रुपवर WhatsAppवर गुपचूप ठरवू. ज्यांना इंटरेस्ट आहे भेटण्यात त्यांनी मला लिहा, मग आपण बघू. चला बाय. सेफ्टीसाठी मी असं नाही देणार आहे आता फ्युचरमध्ये. It's my policy decision की ज्यांना मी दिलाय त्यांना दिलाय. फ्युचरमध्ये मी आता कोणालाही माझा ॲड्रेस देणार नाही आहे. मला तुमच्या गिफ्ट नको, काही नको. बाय.